दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी लक्ष the perfect study point अभ्यासिकेचं उद्घाटन निलेश पाटील, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती इगतपुरी यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी त्यांचा अभ्यास व्हावा या दृष्टीनं अभ्यासिकेची संकल्पना सत्यात उतरवण्याचं काम श्रीमती कटारे अस्मिता व श्री विलास बिरारी यांनी केलंय. खेडेगावातील विद्यार्थ्यांना प्रसन्न, शांत आणि प्रशस्त जागेत अभ्यासाच्या सोयीसुविधायुक्त अभ्यासिका तयार करण्यात आली. याप्रसंगी सूत्रसंचालन श्रीमती सविता कटारे यांनी केलं. भावी अधिकारी घडावे यासाठी श्री निलेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना सखोल तसंच मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी श्रीमती वैशाली गोसावी, ग्रामपालिका सदस्य घोटी यांनी देखील कार्यक्रमानिमित्त पुढील वाटचालीस लक्ष अभ्यासिकेच्या संचालिका व संचालक यांना शुभेच्छा दिल्या.
पन्नास मिनिटं घड्याळीत बघण्यात घालवले. म्हणजे पन्नास म्हणजे ॲक्युरेट पन्नास नाही होत, इकडे तिकडे पाच दहा मिनिटं चालतं. तुमचा मेंदूची कॅपॅसिटी संपली, कळायला लागलं की आता आपल्या कॅपॅसिटी संपली, उठा, पाच मिनिटं ब्रेक. म्हणजे काय? चहा प्यायचा न म्हणजे ब्रेक नाही. इथल्या इथं खुर्चीत बसल्या बसल्या पुस्तक बंद करून, डोळे बंद करून मस्त एक एक वाकपक्षी काढली किंवा पॉवर नॅप काढली, तो पण एक ब्रेक असतो.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, इगतपुरी.